श्रावणामधल्या प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी जिवतीची पूजा करायची आहे. मुलं आपले लहान असू द्या की मोठे असू द्या, बघा जिवती ही एक देवी आहे. जिवती ही मुलांची रक्षण करणारी देवी मानली जाते. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये दर शुक्रवारी जिवतीची पूजा करायची आहे. अगदी सोपी आहे, दोनच मिनिटाची ही पूजा आहे. पण ही दोन मिनिटाची पूजा आपण केल्यामुळे जिवती देवीचा आपल्या मुलांवर नेहमी कृपाशीर्वाद कृपाशीर्वाद राहतो, ज्यामुळे मुलांचं आरोग्य चांगलं राहतं, त्यांना दीर्घायुष्य मिळतं आणि त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची खूप प्रगती होते. आणि प्रत्येक आईला हेच पाहिजे असतं, बरोबर? तर बघा, येत्या शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात होते. तर त्याच दिवशी म्हणजे पंचवीस जुलैला शुक्रवारी, पहिला दिवस श्रावणाचा हा शुक्रवारी आहे, पंचवीस जुलैला आहे. तर पहिल्याच दिवशी तुम्हाला असा जिवतीचा कागद जिथे देवाचं सामान मिळतं तिथून तुम्हाला मिळून जाईल, किंवा तुम्ही कुठेही राहतात तरी सुद्धा तुमच्याकडे कम्प्युटर असतं, इंटरनेट असतं. इंटरनेटवर तुम्ही, तुम्ही गुगलला जर टाकलं की जिवतीचा कागद, ठीक आहे, तर त्याची प्रिंट तुम्हाला काढून घ्यायची आहे. भलेही ब्लॅक अँड व्हाईट असू द्या, कलर असू द्या, कलर मिळाली तर अतिउत्तम. असा कागद जो आहे यामध्ये सहा चित्र असतात, नरसिंह, नाग, जिवत्या, बृहस्पती आणि बुध, असं हे जिवतीचा कागद असतो. तो तुम्हाला पहिल्या शुक्रवारीच तुमच्या देवाऱ्याजवळ जिथे कुठे छोटी मोठी जागा असेल तिथे तुम्हाला चिटकवून द्यायचा आहे, ठीक आहे. आणि त्यालाही कापसाच्या वस्त्राची माळ तुम्हाला लावायची आहे. त्याची पूजा पण अगदी सोपी आहे. कळालं तुम्हाला की जिवतीची पूजा आपल्याला का करायची आहे? आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी जिवती देवीची आपल्याला श्रावणामध्ये पूजा करायची असते. अगदी लहान मुलं असतील, मोठे मुलं असतील तरी सुद्धा. आणि समजा ज्यांना मूलबाळ नाही त्यांनी मूलबाळ होण्यासाठी ही जिवतीची पूजा करायची असते. श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला ही जिवतीची पूजा करायची असते, ठीक आहे. आता कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. अगदी सो साधं सोपं आहे. बघा, प्रत्येक आई जी आहे ती आपल्या मुलांबाळांसाठी मुलाबाळांसाठी काय काय करत असते, सगळं करते. आपल्या बाळाचं रक्षण व्हावं, त्याला कधी कुठला त्रास होऊ नये, मुलांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी आपण करत असतो. तर बघा, प्रत्येक आई झटत असते, अगदी म्हणजे गरिबीतले गरिबी दिवस काढून सुद्धा आई आपल्या मुलांसाठी सगळं काही करत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, मुलं जर बाहेरगावी राहत असतील तर चारी दिशा दिशांना औक्षण करून, म्हणजे बघा अक्षता तुम्हाला सगळ्या दिशांना उडवत, जशी पहिले पूजा सांगते तशी करायची आहे आणि मग त्यानंतर अक्षता ज्या आहे त्या चारी दिशांना तुम्हाला उडवायच्या आहे. किंवा मुलं ज्या दिशेला राहतात, म्हणजे तुमचे मुलं फॉरेनमध्ये राहत असतील तरी सुद्धा तुम्हाला माहिती की या दिशेला अमेरिका आहे, या दिशेला युके आहे, तिथे तुमचे मुलं राहतात, तर त्या दिशेला तुम्हाला ते अक्षता ज्या आहे त्या तुम्हाला उडवायच्या आहे आणि जिवती मातेला प्रार्थना करायची आहे. पूजा अशीच घरच्या घरी करायची आहे, ठीक आहे. फक्त त्या दिशेला मुलांच्या नावाने त्या अक्षता ज्या आहे त्या आपल्याला टाकायच्या आहे. आता प्रत्येकाची थोडीफार पद्धत वेगळी असू शकते, पण नव्याण्णव टक्के अशाच सोप्या पद्धतीने ही जिवतीची पूजा केली जाते.
फक्त लक्षात ठेवा, श्रावणातल्या दर शुक्रवारी करायची आहे आणि नागपंचमीलाच आपण हा कागद पूजत असतो. नागपंचमी त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये आहे, ठीक आहे, म्हणजे जवळपास एकोणतीस जुलैला नागपंचमी आहे. आपल्याला पंचवीस जुलैलाच हा कागद जो आहे तो भिंतीवर लावून ठेवायचा आहे, ठीक आहे. आणि संपूर्ण श्रावण महिना तो तसाच ठेवायचा आहे. जिवतीचा कागद दुकानामध्ये मिळतो, नाही मिळाला तर तुम्ही प्रिंट काढून तो भिंतीला चिटकवायचा आहे, ठीक आहे. आता सगळ्यात पहिले बघा पूजा कशी करायची ते मी तुम्हाला पटकन सांगते. आता पूजा आपल्याला बघा देवाऱ्यामध्ये तुम्ही तिथे छान छोटीशी रांगोळी काढून घ्या. आता या ठिकाणी मी हा कागद लावलाय, तर बघा कागद चिटकवल्यानंतर स्वच्छ पहिले तो आणल्यानंतर तुम्ही पुसून घ्यायचा आहे. कागद चिटकवल्यानंतर दिवा अगरबत्ती लावायची आहे. सगळ्यात पहिले आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची. तर गणपती बाप्पांना बघा तामणामध्ये ठेवून अकरा वेळेस पाण्याने, त्यानंतर अकरा वेळेस दुधाने, ओम गंग गणपते नमः, ओम गंग गणपते नमः असं अकरा वेळेस पाण्याने, परत अकरा वेळेस दुधाने, परत अकरा वेळेस पाण्याने तुम्हाला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. स्वच्छ गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे. बघा तुम्ही देवाऱ्याजवळ कागद लावताय तर सेपरेट गणपती बाप्पांची पूजा मांडायची गरज नाहीये, तिथेच देवाऱ्यामध्ये गणपती बाप्पांचा मानसन्मान आपण करून घेऊ शकतो. तर इथे गणपती बाप्पांची आता बघा मी सेपरेट पूजा मांडणी करते पाटावर, म्हणून मी तुम्हाला सगळं काही दाखवते. गणपती बाप्पांची स्थापना करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. हे गणपती बाप्पा त्यांच्या आवडीचे आपल्याला दुर्वा आणि फूल अर्पण करायचे. हे गणपती बाप्पा मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे. गणपती बाप्पांना फूल सुद्धा अर्पण करायचंय, दिव्याला सुद्धा एक फूल अर्पण करा. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवूया. इथे पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे आणि त्यावर नैवेद्याची वाटी ठेवून पाणी फिरवायचंय त्यावर तीनदा आणि गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे, ठीक आहे. तर गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर किंवा देवघराच्या जवळ तुम्ही जेव्हा कागद चिटकवता तर त्यावेळेस तिथेच तुम्हाला गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे, त्यांना हळद कुंकू अक्षता दुर्वा फुलं अर्पण करायचं आहे, ठीक आहे. आता या जिवतीच्या कागदामध्ये जेवढे काही चित्र आहे प्रत्येकाला आपल्याला हळद कुंकू अक्षता व्यवस्थित अर्पण करायचे आहे. बघा नरसिंह देवतांना, त्यानंतर बघा नागदेवतांना, यानंतर जीवत्यांना, प्रत्येक गोष्टीला आपल्याला छान हळद कुंकू अक्षता अर्पण करून नमस्कार करायचा आहे. आता याला आपल्याला फूल अर्पण करायचं आहे, या कागदाला तुम्ही फूल अर्पण करा. आणि महत्त्वाचं म्हणजे ही माळ मी आधीच लावून घेतली आहे, दुर्वा आणि आघाड्याचं पान ही माळ अर्पण करायचीच आहे. श्रावणामध्ये तुम्हाला आघाड्याची माळ मिळतेच म्हणजे मिळते, दुर्वा तर आपल्याला मिळतच असतात. तर दुर्वा आघाड्याचं पान, दुर्वा आघाड्याचं पान अशी ही माळ आहे आणि कापसाचं वस्त्र ते अर्पण केले. त्यासोबत मी काही फुलं अर्पण करते. त्यानंतर दिवा अगरबत्तीने आपल्याला ओवाळून घ्यायचंय, ठीक आहे. आणि त्यानंतर अक्षता सुद्धा व्हायच्या आहे. आणि ही पूजा करताना तुमचे मुलं बाहेर गावी असतील तर चारी दिशांना अक्षता अर्पण करायच्या आहे. आणि नैवेद्यामध्ये बघा फुटाणे, त्यानंतर गूळ आणि साळीच्या लाया ज्या असतात किंवा ज्वारीच्या ज्या लाया असतात तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. या नैवेद्यामध्ये बघा फुटाण्यांना आणि लायांना खूप महत्त्व आहे. तर गूळ आहे, फुटाणे आहे आणि लाया आहेत. तर पाण्याचा खाली भरीव चौकोन करायचा आहे, त्यावर मी नैवेद्याची वाटी ठेवते आणि त्याभोवती आपल्याला पाणी फिरवून तो नैवेद्य जो आहे तो अर्पण करायचा आहे आणि श्लोक म्हणायचा आहे, हे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमस्तुते. आणि यानंतर आपण कुलदेवीची आणि माता लक्ष्मीची सुद्धा आरती म्हणू शकतो. आणि हे महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जिवती मातेची ओटी भरायची. तर ओटीमध्ये बघा इथे मी सामान ठेवलंय, खण आहे, ब्लाऊज पीस, नारळ आहे, शृंगाराचे दागिने म्हणजे हिरव्या बांगड्या, मंगळसूत्र, त्यानंतर सिंदूर, काजळ वगैरे या सगळ्या गोष्टी, जेवढे तुम्हाला गोष्टी फक्त खणा नारळाने भरली तरी सुद्धा चालेल. या ओटीला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. ओटीला तुम्हाला फूल अर्पण करायचंय. जिवती मातेला आपण ही ओटी अर्पण करतोय आणि नमस्कार करायचा आहे. जिवती मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या यथाशक्तीने मी ही ओटी अर्पण केलेली आहे, तिचा तू स्वीकार कर. ही ओटी दर शुक्रवारी तुम्ही हे सामान तसंच ठेवा, दर शुक्रवारी हीच ओटी अर्पण करायची. ठीक आहे. मुलं बाहेर गावी असतील तर काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगितलंय. आणि जिवती मातेला ज्या दिव्याने आपण ओवाळतो त्याच दिव्याने दर शुक्रवारी मुलांना पाटावर बसवून त्यांचं औक्षण करायचं आहे. जसं आपण वाढदिवसाला त्यांच्या कपाळी हळद कुंकू अक्षता लावतो तसं त्यानंतर त्याच दिव्याने, ज्या दिव्याने आपण जिवती मातेची आरती, जिवती मातेची आरती मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, ती आरती पण तुम्हाला म्हणायची आहे. आणि त्याच दिव्याने सगळ्यात शेवटी आपल्याला घरातल्या मुलांना ओवाळायचं आहे. कळालं? दर शुक्रवारी तुम्हाला अशीच पूजा करायची आहे. आणि कोणत्याही एका शुक्रवारी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य करू शकता. पुरणपोळी, वरण भात, कटाची आमटी, भजी म्हणजे जे तळण वगैरे आहे त्याचा नैवेद्य करायचा आहे. देवीला तोच नैवेद्य दाखवायचा आहे. जमल्यास एका सवाष्णीला जेवायला सुद्धा बोलवायचं आहे. तिच्या ताटाभोवती छान रांगोळी काढायची आहे. त्यानंतर सवाष्णीचं पण आपण जसं ओटी वगैरे भरतो त्याप्रमाणे तिचा मानसन्मान करायचा आहे. आणि सवाष्ण एखाद्या महिलेला तुम्ही एखाद्या शुक्रवारी जेवाय जेवायला घालू शकतात. बऱ्याचशा ठिकाणी दर शुक्रवारी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो आणि सवाष्ण जेवू घातली जाते. तर तुम्हाला जम जमत नसेल तर कमीत कमी एका शुक्रवारी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य करून सवाष्ण जेवायला घाला. ठीक आहे. जिवत्यांची जी आरती आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जिवत्यांची आरती जी आहे ती तुम्हाला म्हणायचीच आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जिवती मातेची कथा, म्हणजे प्रत्येक पूजा करण्यामागे काहीतरी एक कथा असते, तर ती कथा आपल्याला वाचायची आहे. ती कथा फार मोठी आहे. आत्ता मी तुम्हाला सगळी जर सांगत बसली तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. जमल्यास ती पण कथा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा कथेची लिंक जी आहे ते ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. जिवती मातेची आरती आणि कथा वाचल्याशिवाय ही पूजा जी आहे ती पूर्ण होत नाही. मुलांचं औक्षण करायचंच आहे. ज्या महिलेला मुलं नसतील तिने आजूबाजूच्या कुठल्या मुलांना औक्षण केलं त्या दिवशी आणि सवाष्ण जेवू घातली तरी सुद्धा चालेल. आपल्याला मूलबाळ व्हावं या हेतूने मग ही आपल्याला पूजा करायची आहे. तर बघा, अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्या मुलांच्या रक्षणासाठी ज्याच्यासाठी आपण नेहमी झटत असतो त्यासाठी ही जिवतीची पूजा दर शुक्रवारी श्रावणामध्ये करायचीच आहे. आणि बघा अगदी सोपी आहे. कागद फक्त पहिल्या शुक्रवारी लावून दर शुक्रवारी ही माळ जी आहे, म्हणजे या शुक्रवारी मी ही माळ घातली तर ही पूर्ण आठवडा तशीच ठेवायची आहे. पुढच्या शुक्रवारी ही जुनी माळ काढून टाकायची, नवीन माळ अर्पण करायची आहे. कापसाची माळ सुद्धा तशीच अर्पण करू शकता, तीच राहू द्या. ओटी सुद्धा दर शुक्रवारी तीच ठेवायची आहे. ठीक आहे, फक्त ही आघाड्याची माळ जी आहे ती दर शुक्रवारी बदलायची आहे. दिवा अगरबत्तीने जिवतीची आरती करायची आहे आणि त्यानंतर मुलांचं औक्षण करायचं आहे. तर बघा, अतिशय सोपी पण खूप लाभदायी, आपल्यासाठी अतिशय फायदेशीर असे जिवती पूजन तुम्ही नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला ही पूजा मांडणी आवडली असेल, माहिती पटली असेल, कारण पटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.